सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज मी तुम्हाला अशा एका महापुरुषाबद्दल सांगणार आहे ज्यांच्या नावानेच अंगात स्फुरण चढते. ते म्हणजे प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजधिराज छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्या काळात चहूकडे परकीयांचे राज्य होते. रयत जुलमाखाली भरडली जात होती. अशा परिस्थितीत जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारांनी आणि शिवरायांच्या जिद्दीने स्वराज्याचे स्वप्न साकार झाले. शिवाजी महाराजांनी केवळ किल्ले जिंकले नाहीत, तर त्यांनी माणसांची मने जिंकली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला यांसारख्या निष्ठावंत मावळ्यांच्या साथीने त्यांनी बलाढ्य शत्रूंना धूळ चारली. गनिमी काव्याचा वापर करून त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केले. महाराजांची काही खास वैशिष्ट्ये. स्त्री सन्मान. परस्त्रीला मातेसमान मानण्याची शिकवण त्यांनी दिली. शेतकरी हित. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, अशी सक्त आज्ञा त्यांनी सैन्याला दिली होती. धार्मिक सहिष्णुता. त्यांनी सर्व धर्मांचा आदर केला, पण अन्यायासमोर कधीही झुकले नाहीत. शेवटी इतकेच म्हणेन, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. अशा या रयतेच्या राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी.